मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. LAW CET 2025-26साठी आपण LAW CET recorded बॅचचा कोर्स चालू केलेला आहे. तर यामध्ये आपण फक्त 1000 रुपयेमध्ये लॉ सीईटीचे रेकॉर्डेड व्हिडिओ विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. तर बघा, यामध्ये आपण काय काय देतो आहे बघा. जेवढा लॉ सीईटीला सिलेबस आहे तर तो सगळा आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये दिला जाईल. चालू घडामोडीच्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील, मग ते MCQ पद्धतीने किंवा थेरॉटिकल स्वरूपात ह्या दोन्ही पद्धतीने त्या चालू घडामोडीच्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील, मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे. त्याचबरोबर लॉ CET 2018-19चे क्वेश्चन पेपर दिले जातील. ठीक आहे. त्याचबरोबर लॉ CET 2023-24चे memory based question paper दिले जातील. आणि या सगळ्यासाठी फी फक्त 1000 रुपये आहे. तर पेमेंट मेथड ही गुगल पे आणि फोनपे. ज्या कोणाला हा रेकॉर्डेड बॅचचा कोर्स घ्यायचा आहे त्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या नंबरला संपर्क साधू शकता आणि हा रेकॉर्डेड बॅचचा कोर्स घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.